श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. नमस्कार आहे सगळ्यांना, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये swamisamarthvani. आणि आज मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे एक नवीन व्हिडिओ एका नवीन विषयासोबत. आजचा आपला विषय आहे की आज आहे दुसरीमाळ. आज ब्रह्मचारिणी देवीची आपण पूजा करत असतो. आज 23 तारीख आहे, वार मंगळवार आहे. आज आपल्याला ब्रह्मचारिणी देवीची पूजा करायची आहे आणि साखरेचा नैवेद्य दाखवायचा आहे. आज लाल रंग आहे, त्याच्यामुळे आज आपल्याला ब्रह्मचारिणी देवीची सेवा करायची आहे. तर आज आपल्याला सेवा कोणत्या करायच्या, त्याच्यानंतर तुम्हाला 1-2 विड्याचा उपाय करायचा आहे, तो कोणता त्याबद्दल मी आज तुम्हाला सांगणार आहे. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर काल होती पहिली माळ, आज आहे दुसरीमाळ. वार मंगळवार आहे, कुळदेवीचा वार आहे. आणि जर आपल्याकडून काल काही सेवा झाल्या नसतील, कारण घटस्थापनेच्या दिवशी खूप सगळेच गडबड असते, घरामधले कामं म्हणा, स्वच्छता म्हणा, घट बसवायचे असतात, म्हणून पहिल्या दिवशी एखाद्या वेळेस एवढ्या सेवा होत नाही. तर तुमच्याकडून जर काल सेवा झाल्या नसतील तर आज आपल्या कुळदेवीचा वार आहे म्हणून तुम्हाला आज सेवा करायच्या आहेत. तर तुमच्याकडून जर काल दुर्गा सप्तशती ग्रंथाचं पारायण झालं नसेल तर आज नक्की तुम्ही पाठ करायला विसरू नका दुर्गा सप्तशतीचे. आणि तुमच्याकडून जर 14 पाठ झाले तर नक्की 14 पाठ करा या पूर्ण नवरात्रामध्ये, कारण तुम्ही जर दुर्गा सप्तशती ग्रंथाचे 14 पाठ केले तर तुम्हाला नवचंडी केल्याचं हे फळ मिळत असतं. म्हणून तुमच्याकडून 14 पाठ झाले तर नक्की करा. आज तुम्हाला एक पाठ करायचं तर एक करा, 2 करायचे तर 2 करा, तुमच्या इच्छेनुसार आहे. तर त्याच्यानंतर तुम्ही सिद्धकुंजिका स्तोत्रम जे आहे त्याचं पठण करू शकतात. जेव्हा तुम्ही सिद्धकुंजिका स्तोत्राचं 11 वेळेस पठण करतात त्यावेळेस तुम्हाला एक वेळेस दुर्गा सप्तशती केल्याचं फळ मिळत असतं. तर तुम्ही सिद्धकुंजिका स्तोत्राचं सुद्धा पठण करू शकतात आणि ज्यांना वाचता येत नाही त्यांनी श्रवण केलं तरीही चालेल. तसं बघायला गेलं तर खूप काही सेवा आहेत आणि मी त्याच्यावर व्हिडिओसुद्धा टाकलेला आहे की पूर्ण नवरात्रामध्ये घटस्थापनेमध्ये आपल्याला आपल्या कुळदेवीच्या रोज कोणत्या सेवा करायच्या आहेत. जसं की मी सांगितलं की दुर्गा सप्तशती ग्रंथाचं तुम्हाला पारायण करायचं आहे, त्याच्यानंतर सिद्धकुंजिका स्तोत्राचं तुम्हाला पठण करायचं आहे, महालक्ष्मी अष्टकमचं तुम्हाला पठण करायचं आहे, कुंकुम अर्चन तुम्हाला करायचं आहे, नवार्णव मंत्र जो आहे ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे या मंत्राचं तुम्हाला 108 वेळेस जप करायचा आहे. त्यासोबतच तुम्हाला कनकधारा स्तोत्रमचं पठण करायचं आहे, ललिता सहस्रनामचं पठण करायचं आहे, त्याच्यानंतर दुर्गा स्तोत्र जे आहे त्याचं पठण करायचं आहे, परत दुर्गा मातेची जी 108 नावे आहेत त्याचं तुम्ही पठण करू शकता. श्री सुक्तमचं तुम्हाला पठण करायचं आहे. तर या सगळ्या ज्या काही सेवा आहे या आपल्या कुळदेवीच्या सेवा आहेत आणि ह्या आपल्याला करायच्या आहेत. त्यासोबत तुम्ही महिषासूर मर्दिनी जे स्तोत्रम आहे त्याचं तुम्ही ऐगिरी नंदिनी नंदित मेदिनी विश्वविनोदिनी नंदिनुते गिरिवरविंद शिरोदिनी वासिनी विष्णुविलासिनी जिष्णुनुते भगवती हे शितिकंठ कुटुंबिनी भूरी कुटुंबिनी भूरी कृते जय जय हे महिषासुर मर्दिनी रम्यकपर्दिनी शैलसुते. हे जे पूर्ण महिषासुर मर्दिनी स्तोत्रम आहे याचं तुम्ही श्रवण करू शकतात, पठण करू शकतात. तर ह्या काही सेवा आहेत, ह्या भरपूर सेवा आहेत. तर त्याच्यामुळे तुम्ही या पूर्ण नवरात्रामध्ये जेवढ्या होतील तेवढ्या सेवा करण्याचा प्रयत्न करा आणि ज्या सेवा तुमच्याकडून नसतील होत त्या निदान श्रवण तरी करा. तर आज मंगळवार आहे, आज कुंकुमार्चन करायला विसरू नका, दुर्गा सप्तशती पाठ करायला विसरू नका. ते नसेल होत तर सिंध कुंजिका स्तोत्रमचं पठण करायला विसरू नका, महालक्ष्मी अष्टकमचं पठण करायला विसरू नका. तर या तुम्हाला सगळ्या सेवा करायच्या आहेत आज. आणि त्यासोबत तुम्हाला 2 विड्याची पानं घ्यायची आहेत आणि त्याच्यावर तुम्हाला ह्रीम लिहायचं आहे. इथे फ्लॅश होत असेल ह्रीम. ह्रीम हा 2 पद्धतीचा असतो, एक पाय मोडलेला आणि एक म असा आपण लिहितो ह्रीम, आणि एक पाय मोडलेला आणि वरती एक अनुस्वार असतो त्याला, तो एक ह्रीम असतो. तर आपल्याला जो अनुस्वारवाला ह्रीम आहे हा, तर हा आपल्याला पानावर कुंकुवाने काढायचा आहे. 2 विड्याची पानं घ्यायची आहेत आणि त्याच्या पुढच्या भागावर, पानाचा जो पुढचा भाग असतो त्याच्यावर आपल्याला ह्रीम लिहायचं आहे कुंकुवाने, दोघं पानांवर लिहायचं. आणि त्याच्यानंतर ते जे पान आहे ते एकामेकावर ठेवून आपण जिथे घट बसवलेले आहे तिथे आपल्याला ते पानं ठेवायचे आहे देवीसमोर. कुठेही ठेवा, दिवसभरात हा उपाय तुम्हाला केव्हाही करता येईल. तर ते जे पान आहे ते देवीसमोर तुम्हाला ठेवायचे आहे आणि ह्रीम श्रीम ह्रीम श्रीम अंबिकायै नमः या मंत्राचा तुम्हाला जप करायचा आहे. 108 वेळेस करा, नाहीतर 51 वेळेस करा, त्याच्यापेक्षा कमी करू नका. तर ह्रीम श्रीम अंबिकायै नमः या मंत्राचा तुम्हाला जप करायचा आहे. त्यासोबतच आज ब्रह्मचारिणी देवीची पूजा आहे, म्हणून ओम देवी ब्रह्मचारिण्ये नमः या मंत्राचा जरी जप केला तरीही चालेल. त्यासोबत ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे या मंत्राचा जरी जप केला तरीही चालेल. तर या काही सेवा होत्या आजच्या दिवसामध्ये मंगळवारी ज्या तुम्हाला करायच्या आहेत. त्यासोबत हा जो 1-2 विड्याच्या पानाचा उपाय आहे तो सुद्धा तुम्हाला करायचा आहे. आणि ते पानं तुम्हाला तसेच ठेवायचे. जेव्हा तुम्ही सगळी पूजा नवरात्रीच्या नंतर जेव्हा विसर्जित करणार त्यासोबत ते पानं तुम्हाला विसर्जित करायचे आहे. तर हा एक उपाय करायला विसरू नका आणि या सेवा करायला विसरू नका. तर अशा या छोट्याशा माहितीसोबत भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.